प्रथम पुण्यतिथी स्वर्गीय सहकार रावसाहेब पाटील दादा, आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, ज्येष्ठ नेते, सहकार रत्न, दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष, सहकार चळवळीचे दीपस्तंभ, आमचे आधारस्तंभ, सर्वसामान्यांचे आधारवड माननीय श्री स्वर्गीय रावसाहेब अण्णासाहेब पाटील दादा यांच्या प्रथम पुण्यतिथी निमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक अध्यक्ष माननीय श्री अभिनंदन रावसाहेब पाटील, उपाध्यक्ष श्री सतीश एन पाटील, सीईओ श्री अशोकजी बंकापुरे, संचालक श्री सुभाष शेट्टी, श्री पिरगौडा पाटील, श्री संदीप पाटील, सौ अनिता मगदूम, श्री अभयकुमार करोले, सौ श्री भुजगौडा पाटील, श्री बाबासाहेब अपराज, श्री जयपाल नागावे, श्री शरद कुमार लडगे, श्री शिवानंद राजमाणे, श्री प्रल्हाद कडोले, श्री श्रीकांत वसवाडे, सौ निर्मला बल्लोळे, सर्व शाखा संचालक, सभासद व कर्मचारी वर्ग, Shri Arihant cooperative credit society limited, Borgaon multistate, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव.